आता या गडामध्ये कुठलाही भेदभाव नाही. आता आमची ओळख आम्ही मुस्लिमच आहे, तर आम्ही एका पंक्तीत जेवते.
नमस्कार मंडळी, panhala हे थंड हवेचे ठिकाण. उन्हात गेलो तरच थोडेसे घामाघूम होते, अन्यथा इथे अजिबात उन्हाळा जाणवत नाही. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी सिद्दी जोहरने panhala किल्ल्याला वेढा दिला. सिद्दीने तब्बल चार महिने टाकलेल्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या वाटेने विशाळगडावर पाठवले तो हा आहे राजदिंडी मार्ग.
बघा, एवढं चढलं होतं की घाम येतोय, त्या लोकांनी शत्रूचा घाम काढला. तुम्ही आता सर्व किल्ल्याच्या बाहेर आलाय, गडाचा भाग संपला. समजा आम्ही नसू म्हटला गड कुठं आहे, शत्रू म्हणतो किल्ला कुठं आहे, त्याला अशी दिसणार दगडी बुरुज, असे अंदाजे होते पस्तीस बुरुज. आपली दिशा ही पश्चिम दिशा, परी झाडीमागे डोंगर आहे जे आपण बघायचे पुढं बुरुजावरून. नाव काय मसाई पठार, जिथे आपलं देवस्थान मसाई देवी. आपण लोकांनी सात डोंगर पार केली. आपली आत्ताची पावनखिंड, मूळ नाव काय घोडखिंड, जिथून घोडा आणि माणूस जाण्यापुरती वाट. ते खिंडीत का पाठवलं? आता धान्याचे कोठार दाखवली, ही रसद होती संपत आली. शत्रू का हालचाल करना, तर सज्जेकडे आपण पत्रव्यवहार केला की आम्ही तुम्हाला शरण दे. आता तो फसला तो सिद्धेश्वर, आणि त्यांनी वेढा सैर केला. आणि ही बातमी जाते शिवाकशीत, ते जातात दरबारमध्ये. राजाने काय म्हणता, न्हावी होण्यापेक्षा एक दिवसाचा राजा होतो. हे जेव्हा शब्द ऐकले महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आता समोर दिशा उत्तर दिशा, आपण काय केल्या, बैलाच्या शिंगावर मशाली पेटल्या आणि विशालगडावर आपल्याच लोकांचा वेढा होता. आता हा परंपरावाद आहे, तो आपला वाद नाही. वाद कोणी केला? मेवण्यानी, सुर्वे आणि दळवी पालीचे यांना वाट का वाटलं मराठ्यासून वतन भेटत नाही. आणि विशालगडावर तीन तोफे झाला, ते आताचे पावनखिंड. आपण जातो ना दरवर्षी ट्रॅकिंग रोड, हा रोड वापरतो. तुम्हा आम्हाला जायला दोन दिवस लागतात, त्यावेळी त्यांना सोळा तास. साईडला बघा राजमुद्रा आहे, हे पूर्वीचे होन ज्याला आपण म्हणतो चलन. हे लावले कटडे वन खात्याने, आतमध्ये गाड्या राईटला टर्न होतात. हे समोर बघा डोंगर कपारी आहे, हे डोंगर आपण पुढे बघायचे बुरुजावरून. आता तुम्ही साडेतीनशे वर्ष मागे जावा, तिथे पाऊस का असेल, जंगल किती असेल, प्राणी काय सांगता येत नाही. आणि चौथा म्हणजे अनुमाने, या चारही गोष्टी करू शकत नाही, नुसतं म्हणू शकतोय. आणि त्या रात्री होती अमावस्या, ज्या रात्री आजी म्हणजे जाऊ नये, तर राजाने अशुभला शुभ केले.
विशाळगडचं मूळ नाव काय? खेळणा किल्ला. विशाळगड का निवडला? उंचीला किल्ला जास्त, का तो लागतो तीन हजार तीनशे फूट आणि हा लागतो तीन हजार एकशे सत्तावीस फूट. आपण लहानपणी चित्रपट पाहिला असाल गनिमी कावा, दादा कोंडके, ही खालची वाट दाखवलेली आहे.
बुरुज हे गडाच्या भोवतालच्या परिसराची टेहळणी करण्याचे एक माध्यम. असाच हा आहे दुतोंडी नावाचा बुरुज.
इथं साईडला बघा, राईटला दगडी बुरुज आहे शंभर पावलावर, म्हणजे जेणेकरून हल्ला होऊ नये असे अंदाज होते पस्तीस बुरुज. याला दोन्हीकडे पायऱ्या म्हणतात दूध तोंडी, म्हणजे दोन्हीकडचा भाग दिसतोय. पहिले जंगल व्यापलेला पाऊस तसा. पाठीमाग बघा रिकाम खोली आहे, तिथे शेकोटी. काही शंका वाटली एकाने खाली आणि एकाने वरती. जरी भयंकर पाऊस पडला, हे बघा दोन बघा तोंड बाहेरकडे बघा दगडी बघा पन्हाळा आहे, म्हणजे कुठल्या ठिकाणचं पाणी राहत नाही. समोर गेला दिसेल वारणा परिसर आणि पश्चिमेला प्लेन दिसेल पठार, तिथून आपले महाराजांनी पाठवले. आणि खाली जो डांबरीकर रस्ता आहे पूर्वीच्या पाऊलवाटा, खाली राहणार म्हणतात मेटकरी. मेटकरी म्हणजे खालचा ताबा, गडावची गडकरी.
आणि या बुरुजावरून गडाच्या खालचा हा विस्तृत परिसर न्याहाळता येतो. दूर अंतरावर असणारे मसाईचे डोंगर इथून आपल्या दृष्टीस पडतात. सज्जा कोठी छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांची शेवटची भेट झाली ती याच ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगडी निधन झाले तेव्हा शंभूराजे पन्हाळ्यावर याच सज्जा कोठीत वास्तव्यास होते.
जेव्हा किल्ला आल्यानंतर नाव बदललं सज्जा कोठी. कोठी म्हणजे इमारत, सज्जा म्हणजे बाल्कनी. आपण म्हणताना सज्जामध्ये तळघरामध्ये मस्जिदचा भाग आहे. पंधरा शतकामध्ये नमाज, महाराजांचा वापर गुप्त बैठक. आता तुमच्या चौघा जे विषय चालतील संध्याकाळी पाचवीला कळता कामा नये. हल्लीच्या गोष्टी न सांगता पसरतात. आत गेल्यानंतर खाली यायची इच्छा होत नाही. वर झालं जे नाही वरच्या खोलीत राहत होते शंभूराजे. इतिहासामध्ये त्यांना बदनाम केले. फक्त वैशिष्ट्य काय, संभाजी मनात राग आवरत नव्हतं आणि महाराज होते संयमी. दोघांची पद्धत वेगळे. हे यमाच्या खाली वारणानगर गाव आहे. आमदार विनय कोरे, उत्पादन आहे वारणा लस्सी, वारणा श्रीखंड. त्यांच्या अली गाव आहे मसूद माले, तिथे मंदिर आहे भवानी मातेचं मंदिर. राजा आले ते आरतीला, तेव्हा कळले की आपल्या मुलावर आरोप आहे. ते म्हणले आम्ही जातो रायगडला, जोवर आम्ही निर्णय घेत नाही, आपण या ठिकाणी मुक्काम करा. ते भेट झाली तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. त्या काळची पहिली आणि शेवटची भेट, पुन्हा भेटलेच नाही. ज्यावेळी राजे रायगड झाले स्वर्गवासी, शंभूराजे इथंच होते. त्यांना काही लोकांना कळवलं नाही. कुणी कळवले? हंबीरराव मोहिते, म्हणजे राजारामचे सख्खे मामा आणि सोहराबाईचे भाऊ. यांचं मूळ गाव सातारामध्ये तळबीड. दोन गादी झाल्या प्रस्तावित, एक गादी ही साताराची, ती आता भाजपचे उमेदवार आहेत, आणि दुसरी गादी कोल्हापूर, ती आता काँग्रेसचे उमेदवार आहे. तर या राईटला बी गव्हर्नमेंटचं पी डब्ल्यू गेस्ट हाऊस, इंग्रजांचं पोस्ट ऑफिस ज्याला म्हणतो डाक बंगला.
तर महाराजांची उंची पाच पॉईंट चार आणि संभाजी महाराजांची उंची सहा फूट, म्हणजे बुद्धिमत्ता अफाट होते. तर या ठिकाणी हा राष्ट्रीय ध्वज आहे. आता तीन चार दिवसापूर्वी झाला तो एक मे, नवीन वर्षातला सव्वीस जानेवारी आणि दोन तीन महिन्यानंतर पंधरा ऑगस्ट मान्य प्रांत साहेब किंवा तहसीलदार करतात.
सज्जा कोठीतून पन्हाळगडावर येणारा मार्ग अर्थात गडाच्या समोरील भाग आपल्या दृष्टीस पडतो आणि सज्जा कोठीतून दिसणारे हे विहंगम दृश्य मनमोहून टाकते.
तुम्ही आला ना तो समोरचा बघा ज्योतिबाचं मंदिर आहे फ्रंट साईड, ज्याला म्हणतात दख्खनचा राजा. आपण पाहिला असाल तर तीन कळस आहे. पहिला लागतो ज्योतिबा, दुसरा लागतो काळभैरव आणि तिसरा लागतो केदाली. कोणाचे रुपये शंकराजी. दोन आठवड्यात झाली यात्रा चैत्राची. येताना तुम्हाला किल्ला म्हणून काय वाटला? हा डोंगर वाटला, पावनगड म्हणजे पणाचा डुप्लिकेट. जसे नाशिकमध्ये गेला रामशेज किल्ला, पणाचा डुप्लिकेट पावनगड, म्हणजे हल्ले त्याच किल्ल्यावर. तिथे असायच्या तेल तुपाच्या विहिरी, आयुर्वेदिक विहिरी म्हणजे खड्ड्यामध्ये तूप मुरवायचं, जखमी लावायचं, ज्याला आपण म्हणतो लेप. आता हे भिंत आडवी आहे, राईटला ब्रिज आहे. आपली गाडीवर तुम्हाला घेऊन आले. आता पाहिले का तीन दरवाजा? तसे पहिल्या ठिकाण होते चार. लिहिले ना किल्ले पन्हाळगड वर येताना समोरचा दरवाजा पडला होता. या बाजू पकडला तो शिवाकाशीत, तो स्वतःहून गेला छावणीत, म्हणला मी शिवाजी. राजांना वार होता कपाळाला, तो वार कोणी केला? कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. कधी वाचन केला तर उल्लेख आहे कृष्णाजी भास्कर. आपले वकील होते काजी हजर आणि त्यांचे वकील कोण? कृष्णाजी भास्कर. तर महाराजांचे तेरा म्हणजे नऊ होते मुस्लिम, मोठमोठ्या पदावर कामावर. आता या गडामध्ये कुठलाही भेदभाव नाही. आता आमची ओळख आम्ही मुस्लिमच आहे, पण आम्ही एका पंक्तीत जेवते. जे महाराजांनी केले स्वराज्य त्यांनी ते केले नाही, ते आपण ते व्यवस्थित ठेवलं आहे. ते मीटिंग हॉल आहे ना, ते आपण बघू शकतो. इथे शिवाजीराजे इथे बसायचे. दरवाजा आहे, साधी बैठका. राजांचं सिंहासन होतं बत्तीस मनाचं, एक मन म्हणजे चाळीस किलो गुणुले बत्तीस, म्हणजे आत्ताचं प्रमाण आहे बाराशे किलो. आता भारतामध्ये नाही, परदेशात आहे. तर ही बघा चौकटीमध्ये तिसरी शिलालेख आहे, पर्शियन लँग्वेज आहे. यामध्ये उल्लेख काय केले, जगामध्ये सूर्य चंद्र जोपर्यंत आहेत, सदर आपण किल्ल्याच्या ठिकाणी पाहिले याला कसलाही धोका होऊ नये अशी देवाचरणी प्रार्थना. याला मराठी म्हणतात शुभ संकेत किंवा स्वस्तिक. तर राजांच्या काळामध्ये गुप्त बैठक, तर या ठिकाणी सायंकाळी दिवाबत्ती होते, तर राजे आपले या बाजूला बसायचे.
सज्जा कोठीचे बांधकाम मजबूत असल्याचे जाणवते. दगडी अरुंद जिन्यातून वरच्या मजल्यावर जाता येते आणि या छोट्या झरोक्यातून गडाच्या दक्षिणेकडील भागाची टेहळणी करता येते. कदाचित त्यासाठीच या खिडकीचा वापर त्या काळी केला जात असावा.
हा आहे ऐतिहासिक सोमेश्वर तलाव. येथील सोमेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकांनी सोनचाफ्यांची एक लक्ष फुले इथे वाहिली होती, त्याचा हा तलाव साक्षीदार आहे. अष्टप्रधान मंडळातील रामचंद्रपंत अमात्य यांची समाधी, शाळा चित्रपटात चित्रित केलेले हे छोटे मंदिर आणि नायकिनीचा सज्जा हे चालता चालताच पाहून पन्हाळगडाचा मी निरोप घेतला आणि कनेरी मठाकडे मार्गस्थ झालो. मित्र हो, कितीही वेळा इथे आले तरी किल्ल्याचा इतिहास परिपूर्ण होत नाही आणि तो काही मिनिटांच्या व्हिडिओतून तर शक्यच नाही. म्हणून panhala killa याची देही याची डोळा पाहण्यासाठी इथे आवर्जून या. पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज अर्थात अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.